ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका.
झाले.
बसा.
इथेच आहे का प्रेस कॉन्फरन्स?
मुद्दे आहेत समजा आक्षेपाचे, तर त्या दृष्टिकोनातून समजा जे काही ज्या कारवाया करणं माझ्या अधिकारामध्ये आहे, म्हणजे माझ्या सबऑर्डिनेट्सबद्दल जे काही आक्षेप असतील तर त्याची चौकशी करून ती कारवाई आम्ही करू. आणि जे आमच्यावर आक्षेप आहेत समजा जे की माझ्या वरिष्ठ कार्यालयानं काही त्यावर कारवाई करायला पाहिजे, तर त्या दृष्टिकोनातून आम्ही कलेक्टर ऑफिसला पण तुम्हीच कळवलेलं, आम्ही पण कळवलेलं. पण ॲक्च्युअल काय झालं आहे, जे जिल्हा सहायुक्त आहेत किंवा जिल्हा प्रशासन अधिकारी आपण ज्यांना म्हणतो, तर त्यांचं 15 मे आणि 16 मेचं प्रशिक्षण लागलेलं आहे. म्हणजे आता तुमच्या समक्ष त्यांना फोन पण झालेला, पण स्वतः मुख्यमंत्री साहेबांचा कार्यक्रम असल्यामुळे 15 आणि 16 मेला ते आहेत यशदाला. तर त्यांचं मत असं आलं की बाबा तुम्ही बोलून घ्या, हवं तर मला फोनवर बोलणं करून द्या, त्याच्यामध्ये जे काही गोष्टी त्यांना करणं असतील आमच्या अगेन्स्ट किंवा आम्हाला खालच्यांच्या अगेन्स्ट करता येईल त्या सर्व कारवाया केल्या जातील. कोणाला काही पाठीशी घालायचा प्रश्न नाही आहे. त्यामुळे आमचं अशी विनंती आहे की तुम्ही तब्येत जास्त खराब करून न घेता उपोषण सोडावं.
त्यांचा चार्ज कोणाकडे तरी असेल ना.
चार्ज नाही आहे सध्या तिथं, सगळे म्हणजे ऑन ड्युटीच प्रशिक्षणात आहेत.
कधी येणार आहे?
त्यांचं प्रशिक्षण उद्या संपतं.
उद्या संध्याकाळी ना? ठीक आहे ना, परवा भेटू मग. सोमवारी भेटू मग.
आमचं म्हणणं आहे उपोषण सोडून आपण सोमवारी भेटूया, काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे आम्ही तुम्ही दिलेल्या लेखी ह्याला काही कुठं हे होणार नाही त्या गोष्टीमध्ये.
नाही, लेखी घेतल्याशिवाय, लेखी घेतल्याशिवाय कसं होणार सर? मला लेखी काय हवं नाही.
नाही, लेखी तर आम्ही देतो ना, आमच्या सहीनं तुम्हाला लेखी देतोयच. जे गोष्टी तुम्हाला बोललोय ना त्या गोष्टी तुम्हाला लेखीच देतोय.
काय काय लेखी देणार?
अजून ह्याच्यात ॲडिशनल तुम्हाला काय वाटतं काय असायला पाहिजे?
नाही, महिला पहिलं म्हणजे तुम्ही मला म्हटलं होते का चौकशी करणार. आता याच्यात लिहिले चौकशी करणार. किती दिवसात चौकशी होणार?
15 दिवस.
15 दिवसातले 10 दिवस होत आले.
हा ठीक आहे ना, आमचे 15 दिवस तिथूनच काउंट केल्या जातील. आम्ही काय ॲडिशनल 15 नाही मागणार तुम्हाला.
नाही नाही, पण आता नाही नाही, सुरुवातीला आता पहिलं ऐका ना, पहिलं तुम्हाला मी तोंडी म्हणलं होतं ते फक्त बीबी मोरेबद्दल म्हणलं होतं, बरोबर?
जे तुम्ही सुरुवातीला पत्र दिलं ना, हां
पण मी तुम्हाला नंतर जे काय आता दिले ते सगळ्या संपूर्ण ठेकेदारांबद्दल दिले.
बरोबर.
यांची तुमची चौकशी कधी पूर्ण होणार?
सगळ्यांच्या आता परत करायचं म्हणून तुम्हाला वेळ वाढून द्यावा लागेल, म्हणजे किमान 8 दिवसाचा तर वेळ वाढून द्या.
किती किती? मी तुम्हाला महिन्याचं देतो.
हां चालेल.
तुम्ही महिनाभर एकाचं पेमेंट करणार नाही, मला रिटर्नमध्ये द्यायचं.
हे पहा, जिथं
कामं चालू ठेवा, विकास कामाला विरोध नाही. तुम्ही नाही ना, मी काय सांगतो ऐका ना, तुम्ही कामं चालू ठेवा.
जिथं हां हां
फक्त त्या एकालाही चौकशी पूर्ण होतपर्यंत आणि त्या चौकशीने मी समाधानी होत नाही तोपर्यंत हे करायचं नाही, पेमेंट एकालाही करायचं नाही.
तसं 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 म्हणण्यापेक्षा आपण असं म्हणू शकतो.
हे तर तुमच्या हातात. हे तर ऐका ना, हे तर कुठं कायद्यात हे नाही ना माझ्या मते का बाबा याचा कुठं कायदा नाही ना का पेमेंट दिलंच पाहिजे.
नाही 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 नाही.
जर एखाद्या कामावर हे ठीक आहे ना, गावातल्या पुढाऱ्यांचं मत आहे ना बाबा आमचा विकास कामाला विरोध आहे, विकास कामं चालू ठेवा. आता परवाचं तर विकास काम बघितलं तुम्ही, पहिल्या पावसात कसं पडलंय ते. असं जर झालं उद्या एखादं तुम्ही नाट्यगृह बांधलं, तिथं जर मनसरवाले 600 लोक, 600ची कॅपॅसिटी ना, नाही नाही कॅपॅसिटी किती ती सर?
तुम्हाला सांगतो आता परवाच्या, ऐका की, परवाच्या विकास कामाबद्दल तुमचा जो विषय आहे ना, आता तिथं बेकेमाळ्यामधल्या जर काही नागरिकांना तुम्ही चौकशी केली ना, किंवा काय पवार साहेब संबंधित ठेकेदार हे दोघं जण तिथे गेले होते, ह्यांनी त्यांना सांगितलेलं की ह्या भिंती तुम्हाला काढायच्यात, ह्या भिंती व्यवस्थित झालेल्या नाहीत.
हां.
हा, ह्यांच्या सांगण्यावरनं भिंत काढणं सुरू झालं. भिंत अर्धी झाल्याच्या नंतर तुमच्या पत्रकारांपर्यंत मेसेज पोहोचला, तुम्ही तिथे गेला. सत्य परिस्थिती जर तुम्ही बघितली तर आम्ही स्वतः त्याला काढायला सांगितलेली ती इमारत, ती जे काही भिंती आहेत ना त्या
अहो माझं तर उलटं मत आहे सर, बरं का सर, माझं तर मत आहे ते ठेकेदाराची काहीच चूक नाही. काम कितीचं आहे पवार साहेब ते?
21 लाखाचं वर्क पोर्शन.
21 लाखात जर काय म्हणतात पुढाऱ्यांची टक्केवारी, शासकीय अधिकाऱ्यांची टक्केवारी झाल्यावर कामाचा दर्जा तसाच होणार ना सर. तुम्ही जर तुमच्या जर इस्टिमेटमध्ये प्रोविजन केलं असतं का बा लेंटल टाकावा, हे इतर गोष्टी टाकावा, त्यांनी टाकल्या असत्या ना.
मुळात काम जेव्हा कंप्लीट होईल, जेव्हा कम्प्लिशनला येईल, तेव्हा आपण या सगळ्या गोष्टी चेक करणं अपेक्षित असतं. आता चालू काम आहे, चालू कामामध्ये जर एखाद्या कामामध्ये एखादी भिंत खराब झालेली आहे किंवा एखादा पिलर खराब झाला किंवा एखादा काहीतरी खराब झालंय तर ते काढून टाकण्याचा आपल्याला पूर्ण अधिकार आहे. त्याचे कुठलेही पैसे शासन त्या लोकांना देत नाही. मुळात काम खराब केलंय हे आम्हाला दिसलं म्हणूनच पवार साहेब तिथं काढण्यासाठी गेलेले होते. तिथं असं ऍक्सिडेंटली म्हणजे भिंत पडली आणि नंतर पवार साहेब पोहोचले, ही सत्य परिस्थिती नाहीये, ही सत्य परिस्थिती नाही ना.
अहो यांनी ते समजा तिथं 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 आपण असं मानू का चला ते बाळंतपुरी बाबाची कृपा का आधी तिथं तडे गेले. तेच जर सभागृह पूर्ण झालं असतं आणि नंतर जर एखादा कार्यक्रम असताना जर ते पडलं असतं तर मग काय याला जबाबदार कोण? मग 2 वर्षांनी पवार साहेबांना कुठं सापडायला जायचं आम्ही?
नाही, मुळात प्रत्येक स्टेजला कामाला तिथं जातातच इंजिनियर. मेजरमेंट बुक जेव्हा आपण रेकॉर्ड करतो तेव्हा प्रत्यक्ष ठिकाणी जावंच लागतं त्या तिथं, आणि तिथं गेल्याच्या नंतर या गोष्टी निदर्शनास येतातच. म्हणजे असं नाहीये की ऍक्सिडेंटली पडलं आणि आम्ही तिथं पोहोचलो. आणि आमचं हे पण तुम्हाला म्हणणं आहे की प्रत्येक काम सोशल ऑडिट आम्हाला मान्य आहे. आमचं म्हणणं आहे आम्ही सोमवारपासून सगळ्या कामांची यादी आणि त्याचे इस्टिमेट इथं लावून देतो. QR code base आम्ही प्रत्येक कामावर लावून देतो. प्रत्येक सामान्य मनसरकरांनी ते डाउनलोड करा आणि प्रत्येक तयार आहे. ज्या दिवशी त्यांचा वेळ अवेलेबल होईल त्या दिवशी त्यांना बोलून घेऊ.
थोडं डिस्टर्ब करतो.
हा,
ते म्हटले बोर्ड लावा, म्हणजे कामाच्या ठिकाणी बोर्ड लागले पाहिजे.
कामाच्या ठिकाणी बोर्ड सोमवारी लागतील.
तुमचं सोशल ऑडिट नंतर लावा, पहिलं बोर्ड तर लावा.
कामाच्या ठिकाणचे बोर्ड प्रत्येक ठिकाणी सोमवारी तुम्हाला बोर्ड लागतील.
आपल्याकडे ॲक्च्युली भूमिपूजनाच्या वेळेस आपण काम सुरू करताना बोर्ड लावतो ना तसं.
ॲक्च्युअल बोर्ड लावणं काम सुरू झालं तेव्हा अपेक्षित आहे. काही ठिकाणी काम बोर्ड लावले जातात, काही ठिकाणी ठेकेदार दुर्लक्ष करतात. पण सरसकट जर तुम्हाला सोमवार नंतर बोर्ड कामाच्या ठिकाणी नाही दिसले तर तुम्ही समजून घ्या की यांच्या मनामध्ये काहीतरी काळबेरं आहे. ती जबाबदारी आमची राहिली. 5 दिवसाचा वेळ आहे, 5 दिवसामध्ये आम्ही बोर्ड लावू.
नाही नाही, सगळं सगळं आता
आणि जिथं कुठं नसेल तिथं तुम्ही फोन करा, त्या कामाचं नाव इथं QR कोडवरती त्याचं एस्टिमेट असेल, गुगल ड्राईव्हला लिंक करून टाकायला सांगितलेली आहे. प्रत्येक एस्टिमेट तुम्हाला तिथं जरी बोर्ड नसला तरी इथं बघायला मिळेल. आम्ही ते माहिती अधिकाराचा सुद्धा विषय ठेवणार नाहीये, सरळ सरळ ओपन असेल सगळ्यांसाठी. कोणी या कोणी बघा. फक्त विनंती एकच आहे की तुम्ही बघत असताना एखादा इंजिनियर असावा त्या कामामध्ये, त्या इंजिनियरनं बघावं ते.
मला आहे ना सर, मला विषयांतर नको आहे.
सांगा
माझं एवढंच म्हणणं आहे, मला लेखी हवं आहे. समजा जे दुर्वास साहेब असतील किंवा त्यांच्या जे दुसरे कोणी असतील किंवा याच्यात जे दोषी असतील त्यांच्यावर आम्ही एवढ्या दिवसात चौकशी करू आणि कारवाई करू.
बरोबर आहे.
तुमच्याकडून लेखी असं हवं आहे तर जोपर्यंत चौकशी होत नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारचं पेमेंट ठेकेदाराला आम्ही करणार नाही. दुसरा प्रश्न राहतो, या जे काय या दोन्ही त्यांनी इमारती आहेत किंवा ते ओढ्यापसले गाळे आहेत, तुम्ही एवढ्या एवढ्या दिवसात हे गाळे म्हणजे लोकांना द्यायला तयार होतील किंवा काही ठिकाणी मोकळी जागा भुई भाड्याने द्यायची, ती मोकळी जागा भुई भाड्याने या महिने, कारण आता नाही म्हटलं तरी इलेक्शन चालू होणार आहे. इलेक्शन चालू झाल्या का परत आचारसंहिता लागल्या तुम्हाला या सगळ्या गोष्टीला बंधनं येणार आहेत, मग ती लोकं तशीच वंचित राहणार आहेत.
नाही, वंचित राहणार नाही का. फक्त टाइम बाउंड जे तुमचं म्हणणं आहे की एवढ्या महिन्यात द्या किंवा तेवढ्या महिन्यात द्या, सर्व परिस्थिती जर व्यवस्थित राहिली तर होईल तेवढं जलद करायचाच विषय. असं काही कारण नाही आहे की लवकर जर होणार असेल तर आपण जाणीवपूर्वक त्याला काही लांब करतोय. फक्त तिथं ज्या काही रिक्वायरमेंट लागणार आहेत त्या फुलफिल होत होत पुढे जावं लागतं. असं टाइम बाउंड म्हणू शकत नाही तुम्हाला की मी 15 दिवसात देईल किंवा महिन्याभरामध्ये देईल किंवा 2 महिन्यामध्ये देईल. फक्त विनाकारण ती गोष्ट पेंडिंग राहणार नाही एवढी मी तुम्हाला शाश्वती 100% देतो.
नाही ना सर, आता हे काल परत तिथंच येतं. यांच्या समजा कामाच्या वेळा पण संपल्यात तरी त्यांच्यावर कुठला, आता तुम्ही त्या दिवशी मुंबई महानगरपालिकेची बातमी बघा, तो पूल होता त्याचे फक्त गल्डर राहिले होते, त्याला 1 कोटी रुपयाचा दंड केला BMCने.
बरोबर आहे.
मग आपल्या इथं का नाही होत एखाद्या त्या ठेकेदारावर दंड? तुम्ही ऐका ना, तुम्ही आज एखाद्या ठेकेदारावर दंड केला ना, असे ज्या भिंती पडतात ना असे परत गुन्हे घडणार नाही अनेक ठिकाणी.
जेव्हा तुमचं जे म्हणणं आहे दंडाची कारवाई, तर ती आम्हाला ऑलरेडी मान्य आहे. दंडाची कारवाई 100% करू, त्याची तुम्हाला कल्पना पण देऊ. आणि हे जे दंड होतोय हा दंड ज्या दिवशी कम्प्लिशनला येईल त्या दिवशी वर्क ऑर्डरचा टाइम काय होता आणि यानं किती दिवस लेट केलेलं आहे तिथं कॅल्क्युलेशन करून दंड करता येतो.
मी दाखवतो ना तुम्हाला, ओरली दाखवतो अहो तुम्हाला, तिकडं पण जायचं का 2024.
आहे 1/2/2024 ते 30/10/2024, बरोबर आहे.
बरोबर.
30/10ला आपण याला वर्क ऑर्डर दिलेली आहे. 30/10 पर्यंतची आपण त्यांना वर्क ऑर्डर दिलेली आहे. ॲक्च्युअल जागा आपण त्यांना वेळेत ताब्यात देणं अपेक्षित होतं. जागेवर अतिक्रमण होतं, अतिक्रमणाची कारवाई जिल्हाधिकारी कार्यालयाकडून चालू होती.
कसलं तुम्ही 8-8 दिवसात नोटीस काढून सगळ्यांना खाली केले. बरं, समजा अतिक्रमण कुठल्या याच्या होतं, अलीकडच्या इमारती होतं, पलीकडच्या इमारतीवर कुठल्याच कुठल्या कोर्टात केस नव्हती.
हा ठीक आहे, ठीक आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे.
अतिक्रमणाची कलेक्टर ऑफिस आदेश झालाय 11/9/2024चा.
हां.
पोलीस स्टेशनचा बंदोबस्त घेऊन ही अतिक्रमणाची कारवाई 15/10/2024 आणि 16/10/2024 ला संपली.
मी परत तेच म्हणतोय, अतिक्रमण एकाच इमारतीत होतं, दुसऱ्या इमारतीचं काय?
ठीक आहे, दुसरं एस्टिमेट.
लक्ष्मी रोड नजीक जी बिल्डिंग आहे.
लक्ष्मी रोड नजीच्या इमारतीचं जेव्हा एस्टिमेट काम करायला घेतलं तेव्हा त्याच्यामध्ये रिव्हिजन करावं लागले, चेंजेस करावे लागले. तर ते रिव्हिजन झालेले एस्टिमेट पण तुमच्या समोर मांडतो, तुम्हाला ते पण एस्टिमेट देतो, यांच्याकडे नाहीये.
नाही नाही,
मुळात मला काय सांगायचं तुम्हाला माहिती का, ऐका ना,
एस्टिमेट का रिव्हिजन करायला लागलं कशामुळे झालं?
आपल्या रिक्वायरमेंटनुसार आपण चेंज करतो. एस्टिमेटचं मराठीमध्ये नाव जर तुम्ही बघितलं तर अंदाजपत्रक आहे, अंदाजपत्रक
नाही ना, मग पहिलं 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 का केलं होतं? नाही नाही, मग पहिलं का चुकीचं केलं होतं आणि मग काय काय चेंजेस केले?
नाही, त्याला चुकीचं नाही म्हणतायत. मुळात त्याच्या नावामध्येच अंदाजपत्रक आहे, तो अंदाज आहे. ज्यावेळेस तुम्ही अंदाजपत्रक तयार करता त्यावेळेस तुमच्याकडनं आयटम सुटतात, विसरतात, काही गोष्टी चेंजेस कराव्या लागतात.
अहो तसं नाही हो, तुम्ही एकदा सर मला मला एक कळत नाही सर, अंदाजपत्रक करून आपण हे करतो ना, काय म्हणतात त्याला,
हा हो, काम करतो.
एस्टिमेट.
नाही नाही, एस्टिमेट एकच अंदाज केला.
काय म्हणतात त्याला, ऑनलाईन टेंडर करतो. मग ते ऑनलाईन टेंडर केल्यानंतर परत तुम्हाला रिवाईज करायचं हे का ऑर्डर?
हा हा हो, करता येतं रिव्हिजन 100%.
पण
त्या प्रशासकीय मान्यतेची जी अमाऊंट आहे त्याच्या मर्यादेमध्ये राहून जर मला एखादा आयटम समजा वाटलं की हा आयटम आपल्या इथे घेतला गेलेला नाही, तो आपण ऍडिशन करू शकतो.
काय रिवाईज केलं त्याच्यात? काय राहिला त्या बिल्डिंगमध्ये? त्या बिल्डिंगमध्ये काय आयटम राहिला दाखवा मला.
ते एस्टिमेट म्हणजे असं तुम्हाला आयटम टू आयटम मला थोडी पाठ असणार आहे लगेच, आज थोडी असते नाही ना,
मग आता मग त्याचं उत्तर काय आहे?
प्रशासकीय मान्यता घे.
ते देणार ना तुम्हाला. मी काय म्हणतोय, आता माझ्याकडे एस्टिमेट नाही, ते पण एस्टिमेट तुम्हाला अवेलेबल करून देणार. दोन्ही एस्टिमेट अवेलेबल करून देणार, दोन्हीमध्ये जे चेंजेस झाले ते सगळे
अहो तुम्ही मला माहितीच्या अधिकारात दिले, मला जे दिले मी ते आता तुमच्याकडे दोन दोन आहे, तुम्ही एक लपून ठेवले, हे मला काय माहिती?
बरोबर आहे. नाही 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 नाही, अच्छा लपून नाही ठेवलेलं, तुम्हाला लपून ठेवायचा काही प्रश्नच नाही. जे तुमच्याकडे नाही ना ते पण तुम्हाला दिलं जाईल, दोन्हीची खात्री करून घ्या.
मग ते मला का नाही दिलं?
आता हा थोडी प्रश्न आहे, चालू कामाचा एस्टिमेट द्यावा लागेल ना.
अहो भाऊ, मी माहितीच्या अधिकारात विचारल्यावर तुम्हाला ती माहिती देणंच आहे ना मला.
चालू मला एक गोष्ट सांगा, तिथं सध्या जे मी काम करतोय, जे आयटम माझी यंत्रणा तिथं वापरते तेच एस्टिमेट तुम्हाला द्यावं लागेल, असं थोडी असतंय.
अहो हे एस्टिमेट कधीच आहे सर? 1/2/2024 आहे. ते रिवाईज कधी झालं?
त्यांचं असं म्हणणं आहे, पहिलं एस्टिमेट आणि नंतर तुम्ही जे रिवाईज केलं असे दोन्ही एस्टिमेट त्यांना द्या.
ठीक आहे, देऊन टाकतो, काय प्रॉब्लेम
हे अशा उत्तरांनी समाधान नाही ना होत सर, अशा उत्तरांची चिडचिड होती उलट.
नाही हो. असे उत्तर काय,
प्रशासकीय मान्यता पण घ्या, ते बदलायला घेतलं तर एस्टिमेट बदलताना
प्रशासकीय मान्यता असणार आता एस्टिमेटच
प्रशासकीय मान्यतेची
प्रशासकीय मान्यता ही रकमेला असते, एस्टिमेटमध्ये टेक्निकल आयटम्स असतात.
मान्यता घ्यावीच लागते ना पण त्याला एस्टिमेट बदलताना.
प्रशासकीय मान्यता पहिल्यांदा घेतली जाते, ज्यावेळेस TS होतं, TS नंतर प्रशासकीय मान्यता घेतली जाते आणि नंतर जर काही आयटम्स आपल्याला रिक्वायरमेंट वाटलं तर आपण त्याचं TS करून घेऊन ते आयटम लावत असतो.
पुन्हा
थोडक्यात प्रशासकीय मान्यतेच्या नंतर तुम्ही ज्या गोष्टी लावताय त्या कुठल्याही प्रकारचा TS न घेता लावणं हे चुकीचं आहे, TS घेणं चुकीचं नाहीये. तांत्रिक मान्यता म्हणजे लावलेले आयटम्स ही शासकीय दरानं आहेत का आणि तिथं रिक्वायरमेंटनुसार आहेत का, ह्या दोन गोष्टी TS मध्ये बघितल्या जातात. तुम्ही शब्दछल करायचा जर प्रयत्न करत असाल तर ते किती पण तुम्हाला पकडता येईल मला, पण त्या गोष्टीला काही अर्थ नाही.
शब्द शब्द काय काम ते नाही, त्यांचा विषय नाही.
ते जे म्हणतायत की तुम्ही ह्याला असं करताय का तसं करताय, ते तर ते जे डॉक्युमेंट तुम्हाला पाहिजे तर ते सगळे अवेलेबल आहेत,
काम उशिरा नाही नाही, मी तुम्हाला गावठी भाषा सांगतो, काम उशिरा झाला आहे त्याच्यावर 10% दंड झाला पाहिजे.
ते लावणार ना, 100% लावणार. 10% नाही, पर डे 100 रुपयाचा जो दंड आहे ना तो 100% लावणार ना.
नाही नाही, 10%, 10% उल्लेख आहे, 10% किंवा 100.
100 दोन्ही पण आहे, 10% पण आहे, 10% पण आहे.
100, हां, पर डे 100 रुपये असतात. ठीक आहे, जे असेल ते जास्त जी रक्कम असेल ते.
तुमच्याच याच्यात आहे, माझ्या याच्यात नाही, तुम्हीच लिहिलेल्या याच्यात आहे.
मुळात
10% किंवा पर डे 100 रुपये.
ज्यावेळेस फायनल बिलिंग केलं जाईल तेव्हा ह्या सगळ्या गोष्टीची स्क्रुटिनी केल्या जाते, हे दंड लावलेच जातात, 100% लावावेच लागतात ते दंड.
चालू दे, बघूया जिथं उजडेल तिथं उजडेल.
तशी भूमिका घेण्यात काही हे नाही बरं का. मुळात दुर्वा सर ट्रेनिंगला आहेत हे मला लेखी पण त्यांचं ऑर्डर दाखवली आहे. तरी आपण उद्या परत प्रयत्न करू त्यांना बोलवण्याचा.
मी त्यांना स्वतः स्वतः मेसेज केलेला आहे, नसेल त्यांना वेळ नसेल
नाही नाही, असं काही नाही आहे. मुळात संपूर्ण राज्याचेच अधिकारी तिथं आलेले आहेत प्रशिक्षणासाठी, त्याच्यामुळे त्यांनाही ग्रॅव्हिटी आहे.
ठीक आहे ना. काय मला नाही का 2 दिवसांनी फरक पडेल, बघू आपण 2 दिवसांनी. मला लेखी भेटल्याशिवाय काही विषय होणार.
लेखी देतोच की आम्ही यांना, तुम्हाला लेखी नाही म्हणलं
तुमच्यावर कारवाई करायचं पण वरून लेखी पाहिजे,
चालेल
दोन्ही गोष्टी पाहिजे. तुम्ही हे खालच्यानं कारवाई करणार आणि ते वरचे करणार, तोपर्यंत पेमेंट थांबलं पाहिजे.
चालेल.
तर दोन्ही गोष्टी लेखी आल्याशिवाय कसं काय हे करणार? टाइमपास म्हणून तर नाही बसलो ना मी.
नाही, मुळात आम्ही पण तुम्हाला एवढ्या जबाबदारीने देतोय, आम्ही थोडी तुम्हाला असं म्हणतो की तुम्ही टाइमपास करताय म्हणून. आम्हाला तुमच्या त्या ह्याचा हेच नाही करायचं आहे, आम्हाला काही म्हणणं नाही त्या बाबतीत.
बाकी
आम्हालाही गांभीर्य समजतं तुमच्या गोष्टींचं आहेच की, तो काही विषयच नाही.
ठीक आहे.
उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre,
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि टेस्टी बेबी सेंटर.
court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.